मसालेदार आपण चण्याची भाजी बनवली आहे. हे आपल्याला चणेपुरी म्हाताऱ्याला द्यायची आहे जेवण करायला. आता हे म्हाताऱ्याला चण्याची भाजी देऊन देऊया आणि चणेपुरीची भाजी आता आपण म्हाताऱ्याला जेवण द्यायचं आहे आपल्याला. हे तयार झालेलं आहे ताट. हे ताट आता आपण म्हाताऱ्याला द्यायसाठी बनवलं आहे. जर तुम्हाला रेसिपी आवडली असेल तर सबस्क्राईब करा. अशी तरी उमटली मंडळी, पहा किती छान तरी उमटली. मसालेदार आपण चण्याची भाजी बनवली आहे. हे आपल्याला चणेपुरी म्हाताऱ्याला द्यायची आहे जेवण करायला. आता हे म्हाताऱ्याला चण्याची भाजी देऊन देऊया आणि चणेपुरीची भाजी आता आपण म्हाताऱ्याला जेवण द्यायचं आहे आपल्याला. नमस्कार मंडळी, आज आपल्याला मसाला चण्याची भाजी आणि पुरी बनवायची आहे. आता चण्याच्या भाजीसाठी आपण घेतलेला मसाला, कांदे कापून घेतले आहे, दोन गाठे लसूण निवडला आहे आणि अद्रक घेतला आहे, हे खाकस घेतला आहे, थोडेसे शेंगदाणे घेतले आहे भाजासाठी आणि जिरं घेतलं आहे दोन चम्मच, खोबरं घेतलं आहे आणि धने पण घेतले आहे दोन चम्मच आणि हे थोडी गरम मसाल्यासाठी कलमी पण घेतली आहे. हा मसाला आपल्याला आता बारीक करून घ्यायचा आहे भाजून. नमस्कार मंडळी, आपण हा मसाला आता तयार करून घेतला आहे पाट्यावर. हे पाट्याचं पाणी काढलं आणि हा सांबार पण घेतला आहे आपल्याला चण्याच्या भाजीमध्ये टाकासाठी. आता आपण चण्याची भाजी बनवणार आहोत, त्यामध्ये आता आपण तेल टाकून घेऊया. आता तेल टाकून घेऊया. आपल्याला झणझणीत मसाल्याची चण्याची भाजी बनवायची आहे. आमच्या म्हाताऱ्याला आहे ना आज इच्छा झाली चण्याची भाजी आणि पुरी खायची, तर आज आपल्याला झणझणीत चण्याची भाजी बनवून घ्यायची आहे. आपण यामध्ये आहे ना थोडंसं तेल जास्त टाकूया, कारण चना झणझणीत बनला पाहिजे. मसाला पण तयार केला आहे आपण. आता हे तेल टाकून घेतलं आहे. सहा भांडे तेल झालं. तेल चांगलं गरम होऊ द्यायचं आहे आपल्याला. मंडळी, आपलं तेल गरम झालेलं आहे. आपण मसाला पान टाकला आहे यामध्ये. आता हे मसाले पान टाकून घेतलं आहे तेलामध्ये. आता हे मसाले पान झाल्यावर आपण कांदे टाकून घेऊया. पाण्याचा मोसम आहे, चांगला पाणी चालू आहे, बारीक बारीक रिमझिम. आणि आपल्याला म्हाताऱ्याला आहे ना चण्याची भाजी खायची इच्छा झाली आहे. आपण मसाल्याची झणझणीत चण्याची भाजी बनवायची आहे आपल्याला. आता त्यामध्ये कांदे टाकून घेतले. कांदे पण चांगले झाले आहे तेलामध्ये. आता हा मसाला टाकून घेऊया.
पाऊस चालू असल्यामुळं चांगला विस्तो लागत नाही. इकडं हवाई चालू आहे आणि बारीक पाणी पण चालू आहे. ह्या पावसामध्ये आपल्याला झणझणीत मसाल्याची भाजी बनवायची आहे. आपल्या म्हाताऱ्याची भाजी इच्छा झाली आज चणे आणि चण्याची भाजी आणि पुरी खायची, तर आपल्याला आज बनवायची आहे झणझणीत मसाला चणाची भाजी. मंडळी, मसाला आपला चांगला झाला आहे तेलामध्ये. आता त्यामध्ये आपण दोन चम्मच मिरची पावडर घेतलं, दीड चम्मच आपण मीठ घेतलं आणि एक चम्मच हळद घेतली. या मसाल्यामध्ये आपण हे टाकून घ्यायचं आहे, कारण आपली भाजी झणझणीत झाली पाहिजे चांगली चण्याची भाजी आणि पुरी. कारण मोसम लय थंड आहे आणि बारीक पाऊस पण चालू आहे आणि या बारीक पावसामध्ये आपल्याला चांगली झणझणीत चना आणि पुरी खायची आहे, चण्याची भाजी आणि पुरी. आता हे तिखट, हळद, मीठ आपण यामध्ये टाकलेलं आहे, हे पण झालं आहे यामध्ये तयार. आता यामध्ये आपण चणे टाकून घेऊया, कारण आपल्याला झणझणीत चण्याची भाजी बनवायची आहे. आता हे चणे पण टाकून घेतले आहे यामध्ये. आता चणे टाकून घेतले आहे, त्यामध्ये आता आपण हे मसाल्याचं पाणी टाकून घेऊया. मंडळी, आपण हे मसाल्यामध्ये चणे टाकले आहे. आता ह्या चण्यामध्ये आपण हे पाट्यावर काढलेलं मसाल्याचं पाणी टाकून घेऊया. मसाल्याचं पाणी टाकलं आहे, त्यामध्ये आपण थोडं हे पाणी पण टाकून घेऊया, कारण चना शिजासाठी थोडं पाणी टाकून द्यायचं आहे आपल्याला, कारण आपल्याला झणझणीत चण्याची भाजी आणि पुरी खायची आहे. आता यामध्ये आपण सांबार घालून घेऊया. सांबार पण टाकून द्यायचा आहे आपल्याला. यावर आता झाकण ठेवून घेऊया.
आता यामध्ये आपण चण्याची भाजी फोडणी घातली आहे. आता त्याला शिजासाठी आपण दहा मिनिट झाकण ठेवून देऊया. मंडळी, आपली चण्याची भाजी शिजली. आपण हे झाकण काढलं आहे. पहा कशी तरी आली. आमच्या विदर्भामध्ये आहे ना चांगली चटकदार भाजी आणि तरीची खातात. छान तरी आली बघा. चण्याची भाजी तयार झाली आहे आपली. आणि हे पहा कशी छान तरी उमटली आहे. आता हे भाजी आपण खाली उचलून घ्यायची आहे आपल्याला. नमस्कार मंडळी, आपल्याला आहे ना आता पुऱ्या काढून घ्यायच्या आहे. पुरी लाटून झाली पूर्ण. आता आपण पुऱ्या कढई मध्ये काढून घेऊया. मंडळी, आपण पुऱ्या लाटून घेतल्या. आपण ह्या तेलामध्ये आता टाकून घ्यायच्या आहे पुऱ्या आपल्याला. मंडळी, आपण आता तेलामध्ये पुऱ्या काढून घेऊया. आता ही पुरी आपण तेलामध्ये टाकली आहे. तेलामध्ये पुऱ्या काढून घ्यायच्या आहे, कारण आपल्याला चण्याची भाजी आणि पुरी खायची आहे आज. आपल्या म्हाताऱ्याची इच्छा झाली आहे चण्याची भाजी आणि पुरी खायची. विस्तो बरोबर लागून नाही राहिला, पाऊस चालू आहे. विस्तो बरोबर लागला नाही, पुरी चांगली फुगून नाही राहिली तेलामध्ये. विस्तो नाही पेटून राहिला बरोबर. आता ह्या पुऱ्या आपल्या तयार झाल्या आहे. मंडळी, आता आपली चण्याची भाजी शिजली आहे. आपल्याला चणी पुरी म्हाताऱ्याला द्यायची आहे.
आता हे आपल्याला म्हाताऱ्याला चण्याची भाजी द्यायची आहे. पा कशी तरी उमटली मंडळी, पा किती छान तरी उमटली, मसालेदार आपण चण्याची भाजी बनवली आहे. हे आपल्याला चणेपुरी म्हाताऱ्याला द्यायची आहे जेवण करायला. आता हे म्हाताऱ्याला चण्याची भाजी देऊन देऊया आणि चणेपुरीची भाजी आता आपण म्हाताऱ्याला जेवण द्यायचं आहे आपल्याला. हे तयार झालेलं आहे ताट. हे ताट आता आपण म्हाताऱ्याला द्यायसाठी बनवलं आहे. जर तुम्हाला रेसिपी आवडली असेल तर सबस्क्राईब करा.